राधा भक्तीच सुंदर असो हरिभक्त परायण प्रल्हादजी महाराज आपल्याला केन बतायो राधाच मनमोहना
हा वा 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 हा वा हा मन परामृतेरो पाना पाना वा
मन परामृत्यो पाना एक हजार ए छोस धार मुला मुनी वाचा बोलाचा पर आजो दादा मला पर मला मोहरा मला पर एक हजार वरी चोस नार वाटा जोवाचा वतेक पर याजो दादा मला पर मला मोहना मला पर डॉक्टर साहेब एकही शब्द मार म्हणे छेनी कुंडलनी निवटुनी वडी ती प्राण
हा हा छेनी छेनी रे सोंगाशी गोष्ट करी बाई.
उपरा केरीच आणि केलं केरीच एकवीस हजार छे सो धाराच धारार उलटो अर्थ काय धारार उलटो अर्थ काय गो राधा.
हा केणार वा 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 धारा हा जरूर.
सुंदर असं विषय बोलो. धन्यवाद धन्यवाद. करेल मना मोहना मना मना मोहना सात चक्कर जन फेदन करत ओय राधान पद कृष्ण करत याजो दादा मला मला मोहना. विजय राठोड हा रेवाळ औरंगाबाद हिंदू संती एकशे एक रुपये बहुमान हो.
हा
धन्यवाद. बेटीवन संती सुरुवात चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू.
हा अंदूर सातोसात मोहन महाराज.
आता जग चक्र भेदन करू लागच.
हा.
मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, विशुद्ध चक्र, अनाहत चक्र, कंटकूप चक्र, आज्ञा चक्र, सहस्त्र दल चक्र.
वा वा. शाबास. हा. वा.
आणि आजी सात बाकीच.
हा.
विषय आचो काढो महाराज, एक नंबर विषय.
एक नंबर. हावनी.
चौदा चक्राची करुणी झोपडी, चौदा चक्राची लावणी झोपडी, मध्ये आहे एक गडी.
वा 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 वा. चक्राची. वा रे. हा.
वो गडीरो दर्शन करा.
जरूर.
एकला काय गो
काही.
मग भजनेन जारो मार घरेवाळा म्हणकी
हा. काही की.
मार याडी बीमार केला गो, मार याडी कालेन फोन आयच केला गो, उठेची भजनेन धाशेची,
हा. हावनी. उटेची भजन कुटेची.
ए
हा बरोबर चल. उटेची भजने भाषेची.
उठेची भजन कुठेची, मग काय गो मार याडी बीमार केला गो, मग सवार बोलेन जायच.
हा. मराठी बी मारस. हा.
मग मग आव जाऊन तू सवार बोलेन जावा.
वा वा. चले जावा सवार.
तू आईस जण आईस केला तार काही भरोसा छे नाही, म्हणजे छ काही गॅरंटी.
हा हा. छे नाही.
तू आईस जण आईस केला तार काही भरोसा छे नाही.
तोन सवार कार्यक्रम उड्या जो परत चले जाईस.
हा तार हातेत केला मन बंगडी पेरान लिया.
वा वा वा. के ना.
मार घरेवाळ मन केली, मन केला गो बंगडी पेरान लिया.
हा. के ना.
अब मग जायला भजने ना आणि ऊ केरी मन केला गो बंगडी पेरान लिया.
हा. काही केली. के ना.
मार्याडी धणी ना
अब बंगडी के ना. काही क्यू.
पांडे ध्यान रकाणी
काही क्यू.
ऊ केला मना मन केला गो बंगडी पेरान लिया.
के ना जी. तो न कशन बंगडी.
आणि मार घरेवाळ मन केरी मन केला गो बंगडी पेरान लिया.
हा. केन पेरेर बंगडी.
इंद्र पेरू करत.
तोन कशन बंगडी पेराई.
मना मोहना मना पडा मोहना मना पडा.
संदीप देवराव जाधव.
संदीप देवराव जाधव पोतो जमाई इंदूर शांती एकावन्न रुपये बहुमान हे धन्यवाद. भेटी पण संधी आशीर्वाद. राजेश सुदाम राठोड रेवाळ लोहा मोठा तांडा इंदूर शांती एकशे एक रुपये बहुमान हे धन्यवाद. भेटी पण संधी आशीर्वाद. हा हरिभक्त पारायण मोहन विषय सुरू. अध्यात्म रे अध्यात्मच अध्यात्म अध्यात्म विना त्याचे जिने.
हा अध्यात्म. वा वा वा. शाबास.
हमने गोरमाटी देव घणे के देव भाटा संदूर लगा दिले होता देव.
बकम वेगे. चावस महाराज.
पण ज्ञानेश्वर माऊली को अध्यात्म विना व्यर्थ त्याचे जिने.
काही रे. हा हा. शाबास.
तुकाराम महाराज को तुझ आहे तुझपाशी शोधन दे.
हावनी.
सुंदर असो कवी की कवित्व की हमार महाराज करे.
वा वा. काही.
मन मोहना मन परामृतेरो पाना परामृतेरो सात चक्र भेदन वच जन महाराज को तीन अक्षर ओन ओम किदे.
मन परामृतेर पाना. हा हा. काही रे. काही. हा वा. हा.
पण संत को आकार उकार मकार अर्धमातृका थोर तेथून निघे चराचर सोहम नामाचा.
काही रे. शाबास. जरा आराम येते बापू.
महाराज को मन नामच छेनी.
हा हा.
बरोबर छे पॉइंट.
वा वा.
महाराज को मन नामच छेनी.
छेनी.
मार नाम ज्ञानेश्वर पाडे जग चलाय पुरता.
हा. वा.
प्रल्हाद पाडे जग चलाय पुरता.
वा.
बाबूराव पाडे जग हाकमारे करता.
हा वा.
पण सोहम माझे नाव ब्रह्मपुरी आलो माझे मीच विस्तारलो जग जगी विस्तारलो माझे मीच.
वा वा वा. हा हा. शाबास.
खरे मना मोहना मना हानु बोलणं लागत भेन महाराज रिस्मत करे
काही. हावनी. हा हा.
महाराज.
कतर.
आत्मारो ठिकाण कथा.
हा.
आत्मारो ठिकाण नाभी कमळ.
वा. ए बोलो मंत्री भी आता.
परमात्मारो ठिकाण सहस्त्रदळ.
शाबास.
आत्मारो ठिकाण नाभी कमळ.
हाव.
कुंडलिनी न्यूटोनी वडीती प्राण सोंगाशी गोष्ट करी बाई.
हाव. सोंगाशी गोष्ट. शाबास रे.
मारी याडी की रे गिदे मारी याडी की.
काही की.
मोहन भ्या गोविंदराव राठोड येनूर शांती एकशे एक रुपये बहुमान हो. धन्यवाद. बेटी म्हणून शांती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. याडी गीतेर माई गीता को कवडा अध्यात्म समजान की.
हावनी.
पण हा अध्यात्म भूल गे.
वा.
मारी याडी गीतेम की केन की तू किमे ते आयो रे
की की. के ना. भाई वा भाई.
तू किमे ते आयो रे.
हा
हा भाऊ काही वगाळणार.
उमराव रामधन राठोड बापूर नानके बेटा इंदूर समती एकावन्न रुपया. मुक्ताबाई उमरा राठोड इंदूर समती एकावन्न रुपया बहुमान हे धन्यवाद.
वा वा.
बेटी मन समती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू करे मनमोहना.
काही मन परामृतेर पाना.
हा काय गो काय गो
वा. काही कोण डपडा लारोच डपडा डपडा वजावनी बापू आज होच लपडा
तू किमेती आरे तू पामणो कत जाग छे आत्मा असे नाभिस्थानी
पामणो अष्टपाकुळिका त्याची खेळणी
तो योग बळे घ्यावे हिरोनी.
यावे दसम द्वारा.
कतवाय ठिकाण आत्मा असे नाभिस्थानी.
हा. वा वा.
मुक्ताबाई केरीच आत्मा असे नाभिस्थानी अष्टपाकुलिका त्याची खेळणी तो योग बळे घ्यावे हिरोनी.
हा म्हणे. वा. शाबास रे. न्यावे दसम द्वारा.
तू किमेती आयो रे तू किमेती आयो रे तो जागा झला देती रे वखेडी परेशी.
वा.
खावाचा जको पेटेम महाराज, पिवाचा जको पेटेम छ, व्यसन करा जको पेटेम छ, ऊ वखेडीर जागा छ आणि वता आत्मा बसलो छ आणि वरे माहिती वठारेच करून हमार प्रल्हाद महाराज के लागो परावृत्तीन छोडो निवृत्ती.
हा म्हणे. पेटेम. शाबास. हा हा. जरूर. वा. हा.
हा वरे कंती वन वठारे छ.
हा काही
पच संत को जे का रंजले गांजले ते मनी जे आपुले संत तेथेची वळखावा देव तोची जाणावा.
शाबास. वा वा वा. साधू तो हा.
पच वन वठारे शिवाय जीवे शिवे एक वेळ महाराज.
शाबास.
देखो शेंगदाणार बी ना शेंगदाणार शेंगदाणार बी छ पण उचेर सालपट चलेगी तो निकळ ओम आहे काही उच्च सालपटेन आवडी किंमत दिली.
हा हा. बी बी निकळे. हा. शाबास.
उच्च सालपटेन शेंगदाणार बी उच्चर सालपट जर चले गो शेंगदाणार बी खायर कामी.
वा. हा. वा.
सोयाबीनर बियर उपरेर सालपट चले गो पातळो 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 सडक सालपट जर चले गो तो निस्ता फेकेर कामी.
हा. वा वा वा. शाबास.
वो माहिती अंकुर निकळे नी. करण महाराज को आकार उकार मकार अर्ध मातृका मूळमाया थोर त्यातून निघे चराचर सोहम नामाचा सोहम.
नामाचा.
पाचवा एके सालपटार माई जर आवडा अंकुर जपरोच तो तमार हमार माई कोवडा अंकुर जपरोच.
शाबास रे. बकम मोठोस.
करमुकी तोन जागा झला देती रे आजी काय की तो ना बेसे देती रे.
वकील रे परेशी. काही रे.
हा हा मागे गेला बाबा तो ना बेसे देती रे मागे तोन बेसन रोज देती रे.
मागणी रो लुगडा.
विजय भैया राठोड रेवाळा औरंगाबाद सारी रात पुर जावच काय को एकलोच. संतोष भ्या भाटेगाव आलो
हा.
सारी रात पुर जावच काय कोणतो विचार येले.
हा.
विजय भैया राठोड रेवाळा औरंगाबाद तांडा इंदूर औरंगाबाद संभाजीनगर इंदूर समिती एकशे एक रुपयाला बहुमान हो. प्रतिभा सहदेव राठोड इंदूर समिती एकशे एक रुपयाला बहुमान हो. धन्यवाद. बेटीमन समिती आशीर्वाद. चालू विषय काय की महाराज तोन बेसन रोल देती रे मागणी रो लुगडा.
काही. हा.
कुणसो लुगडा पच मागुता हाची जन्मन घेसी कारे सुख दुःख तू जाणसी कारे अंधार अशी जाणूनिया कानोबा तुझी घोंगडी चांगली आमाशी का दिली व्यांगली.
कोळसो. शाबास. जालोनी. हा हा. वा वा. जरूर.
भगवान तार घोंगडी कतरी आज रे आज पण हमने दिनो तो दिनो नवजात फाटकी दिनो मळकी दिनो झिनी रे
हवनी. खूप आज रे. हा हा. दिनो रे. शाबास. च्या दर्या झिनी.
झिनी रे झिनीच्या दर्या झिनी राम नाम रस भिनी
हा हा. झिनी रे झिनीच्या दर्या झिनी.
तोन बेसेन रोज देती रे मागणी लुगडा.
शाबास.
आजी काय की तो ना पाणी झाला
काही. भाई वा भाई वा. बोला बोला बोला.
तो ना पाणी झाला देती रे
सोनी अंबादास पवार नानकी पोत्या पवार अमरावती.
सोनी अंबादास पवार रेवाळ अमराबाद तांडा बापूर नानकी पोती इंदूर संमती एकावन्न रुपया बहुमान हो. धन्यवाद बती पण संमती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात. तोंड पाणी झला देते रे फुटे से लोटामकी. कतरा जाग फुटो लोटा महाराज हमारो?
कतरा जागा?
नऊ जाग फुटो, नऊ जाग फुटो छ.
हा, वा वा वा.
ये तो द्वार छ, इंद्रिय कोई वेगळे छ.
हा रे हवा जरूर.
हा सुंदर असो विषय काढो करन आणि भजनेला भजन आवगो करण भजन कस मन मोहना मन मोहना मन मन मोहना मन सासू भांडे लाड लाड आवाज ताळे घरे माई कुलजो चोर से आलो दादला मना संतोष जाधव नांदेड पोलीस इंदूर समिती एकशे एक रुपया बहुमान हो.
काय मन परामृतेर पाना.
मारुती गंगाराम च- चव्हाण.
मारुती गंगाराम चव्हाण हा
गोड रे.
रंगाशिवनी मारुती चव्हाण रेवाळ रंगाशिवनी इंदूर समिती एकशे एक रुपया बहुमान हो. हा
महेशा.
हा हा. देवा.